जय विद्यार्थी मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे Swarajya career academy, Andhari, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, चंद्रपूर जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे अकरा, बारा, तेरा आणि चौदा फेब्रुवारीला ग्राउंड झाले त्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी ही बातमी असणार आहे. बघा, जसं मुंबईला प्रकरण घडतंय शंभर मीटरचं, त्यानंतर चंद्रपूरला आणखी भरपूर तेरा जिल्ह्यांमध्ये एकूण प्रकरण चालू आहे. शंभर मीटरच्या चिपमध्ये प्रॉब्लेम आहे, अशा गोष्टी त्या गोष्टी. तर त्यासाठी चंद्रपूर जिल्ह्याचे जे पोलीस आयुक्तालय पोलीस आयुक्त आहे त्यांनी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचे अकरा, बारा, तेरा आणि चौदा फेब्रुवारी दरम्यान ज्यांचे ज्यांचे ग्राउंड झालेले त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पुन्हा वापस बोलवलेलं आहे परत मैदानी चाचणी देण्यासाठी. पण ते कधी? बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला. आणि फक्त यामध्ये अकरा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी, तेरा फेब्रुवारी आणि चौदा फेब्रुवारी हेच विद्यार्थी या ठिकाणी असणारे. बघा, त्याचं परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे, आपण ते परिपत्रक या ठिकाणी थोडक्यात वाचून घेऊ. बघा, या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय चंद्रपूर, चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस मधील दिनांक अकरा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी, तेरा फेब्रुवारी व चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मैदानी चाचणी दिलेल्या उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना. दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस ते चौदा दोन दोन हजार सव्वीस या कालावधीत येणार घेण्यात आलेल्या मैदानी चाचणी प्रक्रियेत अंतिम उमेदवाराकडून प्राप्त आक्षेप भरती मंडळ निर्णय समिती अध्यक्ष ठेवून सर्व नमुते अशा निर्णय घेण्यात आलेला आहे की दिनांक अकरा ते चौदा फेब्रुवारी या कालावधीत घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीत हजर आणि पात्र विद्यार्थ्यांसाठी पुनश्च फक्त शंभर मीटर धावण्याची चाचणी या रविवारी दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी पाच वाजता पोलीस मुख्यालय कवायत मैदान कवायत मैदान चंद्रपूर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. पोलीस मुख्यालय कवायत मैदान तुकुम चंद्रपूर. दिनांक व वेळ बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ असणारे सकाळी पाच वाजता. त्यानंतर एक अत्यंत महत्त्वाची बातमी, ज्या उमेदवारांनी दिनांक बावीस दोन दोन हजार सव्वीस रोजी इतरत्र पोलीस भरतीची मैदानी चाचणी किंवा लेखी चाचणी किंवा वैद्यकीय कारण असल्यास त्यांनी त्या त्याबाबत आवश्यक कागदपत्रे सादर केल्यास भरती मंडळाद्वारे त्यांना पुढील दिनांक देण्याचा योग्य निर्णय तो सुद्धा देण्यात येईल. बघा, ज्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रॉब्लेम, मेडिकल प्रॉब्लेम आहे किंवा त्यांचं त्या तारखेला दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड, जर अशा विद्यार्थ्यांनी जर तिथला हॉल तिकीट किंवा मेडिकल प्रॉब्लेम आहे हे सर्टिफिकेट किंवा तुम्ही रिसिप्शन प्रिस्क्रिप्शन तिथं दिलं तर ती तुम्हाला दिनांक बदलून भेटेल. त्यानंतर तसेच जे उमेदवार बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सदर मैदानी चाचणीकरता कोणत्याही कारणाशिवाय गैरहजर राहतील त्यांनी कोणतीही तक्रार नाही असे गृहीत धरून त्यांना शंभर मीटर धावण्यामध्ये यापूर्वी त्यांना मैदानी चाचणी दिनांकाला दिनांक अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस त्यांना मिळालेले गुण मान्य असल्यास असल्याबाबत ग्राह्य धरण्यात येईल. बघा, जर तुम्ही बावीस फेब्रुवारी त्या ठिकाणी जात नाही, तुम्ही अकरा ते चौदा मध्ये तुमची मैदान चाचणी दिलेली शंभर मीटरची, पण तुम्ही बावीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी जात नाही, तर त्यावेळेस जे तिथले पोलीस कर्मचारी, तिथला आयुक्त आहे, ते तिथले कर्मचारी हे ठरवतील की तुम्हाला जे मार्क त्यावेळेस पडले तेच मार्क तुमचे त्या ठिकाणी ग्राह्य धरले जातील. त्यानंतर सदर निर्णयाबाबत उमेदवारांना काही म्हणणे मांडण्यात असल्यास त्यांनी त्यांचे म्हणणे दिनांक एकोणावीस दोन दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत प्रत्यक्ष लेखी स्वरूपात अथवा ईमेलद्वारे कळवावे. ईमेल I D त्यांची बघा, S P Chandrapur at Mahapolice dot government dot in किंवा अठ्याहत्तर सत्याऐंशी एकोणनव्वद झिरो एक डबल झिरो या क्रमांकावर फोनद्वारे आक्षेप नोंदवावेत. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल शंभर मीटरच्या बाबतीत की हे नको व्हायला किंवा काही एखादी अडचण येते मोठी की याच्यामुळे काही विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय डबल किंवा पैसे जास्त प्रमाणात जात आहे मुलांचे, जाण्या येण्याचा काही प्रॉब्लेम आहे, अशा गोष्टी अशा गोष्टी जर तुम्हाला कधी वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ईमेलही करू शकताय आणि त्यांचा संपर्क या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला, त्यानंतर इंस्टाग्रामला नक्कीच फॉलो करा, जेणेकरून अशा नवीन नवीन माहिती आपल्याला या ठिकाणी भेटेल. धन्यवाद.